Hello everyone, welcome and welcome back to my channel. तर आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि मी आता चालली आहे स्वामींच्या मठामध्ये. त्यानंतरनं आम्ही जाणार आहे शिरगावच्या प्रतिशिर्डीला. आमच्याबरोबर आणखी एक फॅमिली आहे, फॅमिली म्हणजे आमची फ्रेंड आहे, तर ते लोकंसुद्धा आमच्याबरोबर आहेत. आता आम्ही जाणार आहे स्कूलमध्ये मायराच्या, मायराला पिक करणार आहे आणि तसंच आम्ही जाणार आहे मठात आणि then प्रति शिर्डीला. आणि पुढे काय काय करतोय ते तुम्हाला मी सांगतेच. तर इथे आहे मयूर आणि इथे आहे Guru. Say hi to everyone.
Hi.
Guru hi.
Say hi.
नाही, गुरु नाही करत आहे, गुरु झोपेत आहे. सो स्टे ट्यून, पहा मी दिवसभर काय काय करते.
I begin to. I begin to.
So finally आलोय मायराच्या स्कूलमध्ये. तर ही आहे माहिराची स्कूल. तुम्हाला लास्ट टाइम पण दाखवली होती मी. आणि पोचले, सुटली का स्कूल की नाही? फुल ट्रॅफिक जाम असतंय ना मयुरा रोडला. यार एवढा छोटा रोड आणि त्यात एवढ्या गाड्या. आणि इथं गुरु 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 गुरु. माहिरा शिर्के आलेली आहे. How was the day? काय केलं स्कूलमध्ये आज?
आज आम्ही रनिंग प्रॅक्टिस केली.
Wow. Say hi to everyone.
टीचरने 5 minutes दिलं खायला पण टीचरने 5 मिनिट्स दिलं तर खायला पण ते फिनिशच नाही झालं.
काय? ओके.
मी आता खाऊ?
माहिराला स्कूलमधून पिक करून आता आम्ही निघालो होतो स्वामींच्या मठाकडे. तर तुम्हाला मी गेल्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलं होतं की आम्ही दर गुरुवारी मठात जातो. आम्हाला जेव्हा जेव्हा पॉसिबल होतं ना तो आम्ही 100% आम्ही स्वामींच्या मठात जातो, कारण की आम्हाला खूप आवडतं स्वामींच्या मठामध्ये जायला. तर आज आम्ही दुसऱ्या मठामध्ये गेलो होतो. म्हणजे हा आणि तो मठ शेजारी शेजारीच आहेत, पण आज ठरवलं की ह्या मठामध्ये जायचं आणि ह्या मठामध्ये आलो. इतकं सुंदर वातावरण, इतकं प्रसन्न करणारं वातावरण होतं आणि त्यात गुरुवार आणि स्वामींचं ते रूप तुम्ही स्वतः बघा, इतकं प्रसन्न करणारं होतं, इतके तेजस्वी दिसत होते स्वामी, खूप सुंदर. म्हणजे तुम्ही स्वतः बघा स्वामींचा चेहरा किती प्रसन्न आणि त्यांच्याकडे पाहिल्यावरती किती छान वाटतंय.
आम्हाला दर गुरुवारीच मठामध्ये जायला जमतं असं नाही, पण आम्हाला जेवढं जाता येईल तेवढं आम्ही जायचा प्रयत्न करतो, कारण की आम्हाला तिथं जाऊन इतकी मनाला शांती मिळते मठामध्ये जाऊन. तर आम्ही जातो आणि माझ्या लहान बाळाला म्हणजेच गुरुलासुद्धा मठामध्ये जायला खूप आवडतं. सो आता आम्ही इथून निघालो होतो शिरगावच्या साई मंदिरामध्ये, कारण की गुरुवार होता आणि ठरवलं चला स्वामींच्या मठात तर गेलोच होतो. तर असाच आमचा रँडम प्लॅन झाला की आता आपण शिरगावच्या साईबाबांच्या मंदिरात सुद्धा जाऊ. तर मग आम्ही तिथून आता साईबाबांच्या मंदिरातच निघालो होतो. फायनली मंदिरात पोचलोय. इथं आपण पोचलो आहे, पण इथं स्ट्रिक्टली लिहिलेलं आहे की मोबाईल आणि कॅमेरा अलाउड नाही आहे. सो आपण रूल्स फॉलो करणार आहोत. सो कॅमेरा आता बंद करते मी. हाय करो समायरा, हाय, चला. दर्शन झाल्यानंतर ना आम्ही गेलो जेवायला. तर आम्ही थंडा मामला या रेस्टॉरंटमध्ये थांबलो होतो. इथं खूप छान असं प्युअर व्हेज जेवण मिळतं आणि तिथे खूप असे छान असे थॉट्स लिहिलेले होते, तेच तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत होते. तर खूप छान वाटलं इथे येऊन. इथलं व्हेज जेवण खूप छान आहे, मस्त जेवण आहे. म्हणजे महाराष्ट्रीयनपासून जैन सगळ्या प्रकारचं, पंजाबी, चायनीज सगळ्या प्रकारचं जेवण मिळतं. तर मी इथं छान असं मसाला पापड, भेंडी मसाला, मशरूम मसाला आणि आमच्याबरोबर जे एक कपल होतं तर त्यांनी जैन फूड मागवलं होतं, कारण की ते गुरुवारच्या दिवशी कांदा लसूण खात नाही. सो त्यांना जैन फूडसुद्धा इथे मिळालं. गाईज, मठात जाऊन आलो, त्यानंतर शिरगावच्या साई मंदिरात गेलो होतो. साई मंदिरामध्ये शूट करणं अलाउड नव्हतं, सो मी तुम्हाला तिथलं काय दाखवलं नाही मंदिराच्या आतमधलं, कारण की आपण रूल फॉलो केले पाहिजेत. तिथं ऑलरेडी स्ट्रिक्टली लिहिलं होतं की कॅमेराज अलाउड नाही आहे, सो तिथं आम्ही शूट नाही केलं आहे. आणि आता जेवण वगैरे पण केलं आहे एका ठिकाणी आणि आता डिसाईड केलं होतं की घरी जायचं, पण आमच्याबरोबर जे फ्रेंड होते तर त्यांना थोडी शॉपिंग करायची होती. सो आता आम्ही आले झुडिओमध्ये. तुम्हाला माझ्या गॉगलमध्ये झुडिओ दिसत असेल नाव.
हां, दिसतंय दिसतंय. सो आता मी झुडिओमध्ये आलोय. मी गाडीत बसली कारण की मला काय शॉपिंग नाही करायची आहे, पण आता मला गाडीत बसून झाले बोर. सो मी जाते आता आतमध्ये आणि तुम्हाला मी झुडिओचं कलेक्शन दाखवते की आता झुडिओमध्ये काय कलेक्शन आले ते. आणि झुडिओ कलेक्शनचा जो व्हिडिओ असेल ना, तर तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की काय काय कलेक्शन आहे, कारण की या व्हिडिओमध्ये नाही तुम्हाला दाखवणार मी. तर तुम्ही कलेक्शन पाहण्यासाठी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पाहावा लागेल. मी जाते आतमध्ये आणि बघते की मला काय आवडतंय का, आणि जर मला आवडलं तर मी नक्की घेईल आणि तुमच्याशी शेअर करेल. म्हणजे मी घेणार नाही आहे काय, पण जर आवडलं तर नक्कीच तुमच्याशी शेअर करेल की मी काय काय घेतलंय आणि काय काय नाही. हो की नाही मयूर?
प्लीज प्लीज गाईज, ही काही घेणार नाही. Wow, nice, that's a joke.
नाही, असं काही नाही, मला एवढं काही इथलं आवडत नाही, पण मला जर आवडलं तर मग मी नक्कीच घेईल इथलं.
नक्कीच तू काहीतरी घेशील, मला असा डाऊट तर नाही.
ठीक आहे ना, जर काय मी घेतलंच तर मग मी तुमच्याशी शेअर करेल.
तू कधी तू एम्प्टी हँडेड कधी येऊ नाही शकत.
मी नेल पेंट वगैरे काय ना काहीतरी.
I am very pretty sure about it. तर तू एम्प्टी हँडेड कधी येणार नाही, काही ना काहीतरी तू नक्की घेऊन येशील. Very sure.
Let's see guys, बघूयात आपण मी काय घेऊन येते आणि काय नाही ते. जर काय आणलंच तर मी तुम्हाला दाखवेल. आणि झुडिओ कलेक्शनचा सेपरेट व्हिडिओ मी आपल्या व्लॉगवर ते टाकणार आहे, तर तुम्हाला त्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ बघावा लागेल. सो स्टे ट्यून. मी आता आतमध्ये जाते आणि तुम्हाला सगळं दाखवते. आता झुडिओमध्ये शूट करणं जर अलाउड असेल तर, जर शूट करणं अलाउड नसेल तर झालं, वाव मस्त, मला काहीच दाखवता नाही येणार, पण असेल तर नक्की शेअर करणार. सो
आणि आता फायनली मी चालली आहे झुडिओच्या आतमध्ये. मला खूप ऑकवर्ड वाटत होतं तिथं जाऊन शूट करायला, पण फायनली मी डेअरिंग केलं आणि तिथं मी शूट केलं. खूप वेगळाच एक्सपिरियन्स होता. असं पहिल्यांदा मी असं काहीतरी केलं आहे, शूट वगैरे करणं तिथं जाऊन. आणि खूप छान कलेक्शन होतं, तुम्ही ट्राय करा. आणि इथं मी स्वतःला शूट करत होते. समोर मिरर दिसला म्हणजे आपल्या लेडीज लोकांचं काम झालं. मी तर स्वतःला शूट करत बसले होते. तर मी हा ड्रेस घातला होता कारण की मंदिरात जायचं होतं. सो एकदम ट्रेडिशनल ड्रेस घालून मी गेले होते.
सो गाईज, मी आत्ता जस्ट घरी आली. आत्ता वाजले 7:30. आता मी फ्रेश होते. थोडंसं नॉर्मल काहीतरी दाल खिचडी वगैरे बनवणार आहे, कारण की दुपारी एवढं हेवी जेवण केलं होतं ना की आत्ता जेवणाची बिलकुल पण इच्छा नाही आहे. तर जास्त आम्ही काही कुठं गेलो नाही. ॲक्च्युली लवकर घरी यायचं होतं कारण की आज गुरुवार आहे, घरी पण पूजा असते. माझ्या मोठ्या जावेंच्या घरी असते पूजा मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची, माझ्या इथे तर नसती ती पूजा. तर मला लवकर घरी यायचं होतं. सो मी घरी आले, आता दाल खिचडी वगैरे बनवते. गुरु झोपलाय, माहिरा केक खातीये आणि बस. मी झुडिओमध्ये गेले, तिथून काय मी शॉपिंग तर नाही केलं, कारण की मला झुडिओमधून एवढं शॉपिंग करायला आवडत नाही. तिथलं कलेक्शन वगैरे मला एवढं आवडत नाही, कारण ॲक्च्युली मला ना ती फिटिंग वगैरे जी ड्रेसची आहे ना ती एवढी मला काय एवढी ओके ओके वाटती, चांगली नाही वाटत फ्रँकली सांगायचं तर. त्यामुळे मी तिथून जास्त शॉपिंग कधी करत नाही. जर खरंच खूप जास्त काय आवडलं तर मग मी करते, नाही तर मी नाही शॉपिंग करत. तर मग मी शॉपिंग तर नाही केलं, पण तिथं जे पण कलेक्शन होतं त्याचं मी कलेक्शन बघितलं, चांगलं कलेक्शन होतं, डेली वेअरसाठी वगैरे चांगलं कलेक्शन आहे. तर मी तिथं व्हिडिओ केलेला आहे, आपला नेक्स्ट व्हिडिओ तोच येईल झुडिओ शॉपिंग हॉलचा.
पण तिथले जे कलेक्शन्स होते party wear, winter wear, winter wear पण खूप चांगले चांगले आले. त्यातले मी ट्राय करून त्याचे व्हिडिओज केलेले आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी, तर ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सगळं दाखवेल. या व्हिडिओमध्ये जास्त काय मी झुडिओचं काय दाखवणार नाही. सो पुढचा आपला व्हिडिओ येणार आहे झुडिओ कलेक्शनचा. आणि तुम्हाला माझ्याकडनं कुठलेही व्हिडिओज बघायला आवडतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगितलं तरी चालेल. आणि जर तुम्हाला माझे आणखी अपडेट्स हवे असतील कुठल्या गोष्टींचे तर तुम्ही इंस्टाग्रामवरती पण मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि तुम्ही मला स्नॅपचॅटलासुद्धा ॲड करू शकता, तसंच फेसबुकला पण तुम्ही मला ॲड करू शकता. सगळ्या सोशल मीडियाचे हँडल्स जे आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल माझ्या. सो बास, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटूयात आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.